हॅलो नमस्ते. आज आपण बाह्यांचे प्रकार बघणार आहे. मी तीन प्रकारच्या बाह्याचे प्रकार सांगणार आहे, पण नंतर मी पुढे अजून चार बाह्यां शिकवलेले आहे. इथे तर लिहिलेले आहे मी तीन प्रकारचे, पण नंतर मी अजून चार शिकवलेले. अशा सात बाह्यांचे प्रकार मी हिच्यामध्ये सांगितलेले आहे. इथे तर मी दहा, सात आणि चार, मी अजून चार प्रकारच्या बाह्या सांगितलेल्या आहेत, ते आपण पुढे बघू. व्हिडिओ पूर्ण बघा. डिझाईनच्या बाह्या पण आहे, तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यावरच समजेल. सात बाह्याचे प्रकार सांगितलेले आहे. तर बघा, ही एक बाही आपली आहे, आपण दहा इंचावर घे आहे तयार, तर हे अकरावर घेतलेली आहे. ही लांब बाही आहे. ही दहा इंचाची बाही तयार करत आहे आपण. तर याची घडी मी हे साडेनऊवर घेतलेली आहे. हे बघा, आणि असा चौकोन तयार करून घ्यायचा. इथून साडेतीनवर हे जी आपली कॅप हाईट आहे ही साडेतीन आणि आतमध्ये दीड इंच, आणि आपले बाहीचे आकार देऊन घ्यायचे. आधी ह्या वरच्या साईडने आकार द्यायचा, नंतर आतमध्ये खोल आकार याचा ह्या आकार द्यायचा, असं व्यवस्थित गोल आकार देऊन घ्यायचा. दंडघेर हे आपलं साडेपाच आणि त्यामध्ये दीड इंच, आणि आपले हे मार्जिनकडच्या रेषा ह्या ओढून घ्यायच्या. हे बघा, आपली ही दहा इंचाची बाही आहे. आपण याच्यामध्ये एक इंच मार्जिनसाठी टाकलेला आहे, तयार आपल्याला दहाची. हे अशा प्रकारे आपण दहा इंचाची लांब बाही काढलेली आहे. आता आपली नेक्स्ट बाही आहे चारची, त्यामध्ये आपण एक इंच घेऊ पाचची. ही खाली मी सरळ रेष ओढून घेते. बघा, इथून आपली बाही चारची आहे, तर आपण एक इंच एक इंच मार्जिनसाठी घेणार. हे बघा, ही सरळ रेष ओढून घेऊ. हे बघा, बाही बाही घडी आपण हे सातची घेणार.
असे या साईडने सातवर निशाण लावायचा आणि या सात साईडने असा चौकोन तयार करून घ्यायचा. आणि ही कॅप कॅप हाईट ही दोनवर लावलेली आहे, कारण आपली तयार बाही चारची आहे आणि आतमध्ये दीड इंच. आणि आपले हे बाह्यांचे आकार देऊन घेऊ आपण. आधी वरचा आकार द्यायचा, नंतर हा खालचा आकार. ह्या दोघी आकारामध्ये अर्धा या पाऊण इंच एवढंच मार्जिन हवं. आणि आपला दंडघेर दंडघेर हा आपण हा साडेपाचचा सहाचा घेतलेला आहे. आणि इथून दीड इंच, हे दीड इंच आपल्या मार्जिनसाठी. हे बघा, आपली ही चारची बाही आहे आणि ही आपली दहाची बाही. आपण ह्या दोन बाह्या तयार केलेल्या आहे, एक चारची आणि एक दहाची. अशा प्रकारे आपण ह्या दोन बाह्यांचे मापं टाकून घेतलेले आहे. तर नंतर जी आपली बाही आहे ती आपण सात इंचाची तयार करणार. आधी मी सरळ रेष ओढून घेते. नंतर या बघा, आपली तयार सात इंचाची आहे, तर मी त्यामध्ये एक इंच टाकलेलं आहे, म्हणजे हे आठची बाही आहे. आणि ही सरळ रेष ओढून घेते. इथून मी साडेतीन टाकणार कॅप हाईट आणि ही रेष ओढून घेईल. आणि आपली बाही घडी आणि आपली बाही घडी साडेआठची आहे. बघा, या साईडने ही साडेआठ लावणार. हा पूर्ण चौकन चौकोन तयार करून घेणार. हे बघा, आणि हे इथे आतमध्ये दीड इंच आणि हा आपण आकार देऊन घेऊ. हे बघा, व्यवस्थित हलक्या हाताने आकार द्यायचे. अशा प्रकारे आपण हा आकार दिलेला आहे. आणि आपला हा दंडघेर आपला सहा आहे, त्याच्यामध्ये दीड इंच. हे बघा, या अशा रेषा जोडून घ्यायच्या आहे. आप अशा प्रकारे आपली ही सातची बाही तयार झालेली आहे. तर याच्यावर आता आपले हे बघा, हे नऊची बाही आपल्याला तयार पाहिजे आणि आपली ही पफ बाही आहे, हिला पफ बाही म्हणता. तुम्ही हिला कोणती बाही म्हणता कमेंट करून सांगा. हे बघा, हे साडेनऊची घडी घेते मी. इथे ते शोल्डर जो फुगे येत आहे, हे बघा, अशी चौकोन तयार करून घ्यायचा.
आणि या साईडने साडेतीन कॅप हाईट घ्यायची आणि आतमध्ये दीड इंच, हे दीड इंच प्रत्येक बाहीला कंपल्सरी आहे. हे बघा, असा आकार देऊन घ्यायचा आणि हा आतला आकार आणि आपला हा दंडघेर साडेपाच आणि दीड इंच मार्जिन हे असं जोडून घ्यायचं. हे बघा, दीड इंच आहे आणि याच्यावर आपल्याला पप येण्यासाठी तीन इंच वरच्या साईडने वाढवायचं आहे. हे बघा, तीन इंच आपल्याला वरच्या साईडने वाढवायचं आहे. याच्यानेच ह्या बाहीला फुगा येतो, चुने येतात. आणि यास आपला जो आकार आहे त्या आकाराच्याच हिशोबाने आकार द्यायचा. जसे आपण ह्या बाहीला आकार देतो हा उंच आकार येतो. आणि इथून अडीच इंच मी घेतलेल्या, इथपर्यंत या ह्या चुन्या घेऊन घ्यायच्या. अडीच अडीच हे पाच इंचाच्या चुना येतील. आणि ही बघा, ही पफ बाही आहे, ही आपल्याला तयार नऊची आहे. आपण तीन इंच याच्यामध्ये फुगा येण्यासाठी केलेलं आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या दोन बाह्या तयार झालेल्या आहे. एक सात इंचाची आहे आणि एक नऊ इंचाची पफ बाही आहे. हे आपण अशा कटिंग करून घेऊ. आणि हा आतला आकार ओपन करून कटिंग कटिंग करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे सात इंचाची बाही तयार झालेली आहे आपली. ही सात इंचाची बाही आहे. नंतर आपली ही नऊ इंचाची तयार पफ बाही आहे. या वरच्या साईडने कटिंग करायची. याला समोरचा आकार दिलेला नाही आहे, तो आकार देऊन घ्यायचा थोडासा. आणि ही आपली चार इंचाची बाही हे आपण आधी केलेल्या होत्या, ह्या कटिंग करून घेऊ. या आधी आपण दोन बाह्या तयार केल्या आणि आता ह्या दोन बाह्या अशा आपल्या या चार बाह्या झाल्या तयार.
हे बघा, ही चार इंचाची बाही आहे आपली आणि ही दहा इंचाची. इथे चार बाह्या झालेल्या आपल्या. वरच्या साईडने कटिंग करून घ्यायची, जे आपल्या नेहमीच्या बाह्याप्रमाणेच आहे सेम. हे बघा, आपली दहा इंचाची बाही तयार झालेली आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, बाह्या छान येतील. हे बघा, आपली पफ बाही अशा प्रकारे आपल्या ह्या चार बाह्या तयार झालेल्या आहे. हे बघा, आता आपण ही मेघाबाही असा पेपर घ्यायचा आणि याला त्रिकोणमध्ये करायचा, म्हणजे चारी बाजूस चारी बाजू सेम निघता आणि त्याला त्रिकोणमध्ये मोडून घ्यायचा. पुन्हा अजून एक वेळा पलटून घ्यायचा. आणि बघा, आपली मेघाबाही तीन या चार इंचाचीच घ्यायची असते, पाचही घेऊ शकतो, शक्यता छोटीच बाही तयार केली जाते. या बघा, या साईडने मी आपल्याला दीड दोन अडीच इंचही राहिलं तर चालतं. आणि आपण असा हा आकार देऊन घेऊ. हे बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मापानुसार घडी घ्यायची. आता मी ही घडी अंदाजे घेतलेली आहे, कारण फक्त हे शिकवायचं आहे. आपल्या घडीनुसार तुम्ही मापा टाका. आणि हे बघा, याची दंडघेर मी असा हा घेतलेला आहे आणि अशी रेष ओढून घेते आणि या साईडला दीड इंच. मेघाबाई क्रॉसवरच कटिंग केली जाते, कपड्यावर आणि अस्तरवर तुम्ही क्रॉसमध्येच कटिंग करा, तेव्हा ती छान येते. आता मी हे माझ्या मापानुसार अंदाजे घेतलेली आहे. तुम्ही आपले जे माप असले त्या मापानुसार तुम्ही कटिंग करायची. हे बघा, हिच्या एक साईडने आपल्याला तुरपाई फोल्डिंग करायची गरज नसते, हे बंद भाग असतो.
बघा आपली ही दुसरी बाही ही लांब बाही आहे. ही आपल्याला एकवीस इंचाची बाही आहे. ही आपल्या मनगटपर्यंत येते आणि याची घडी ही मी साडेनऊ घेतलेली आहे. बघा मोठ्या मापाची आहे ही बाही. साडेनऊवर मी तीन निशाण लावून घेतले आणि ही रेष ओढून घेईल. हे बघा हे पूर्ण रेष ओढून घेतलेली आहे मी आणि या साईडने मी कॅप हाईट लावणार, तर मी इथे चार इंचावर लावणार. मी आतापर्यंत साडेतीन या अडीचवर, आता ही लांब बाही आहे ते मी चार इंचावर लावणार आणि आतमध्ये दीड इंच घेणार. आणि पुन्हा जे आपल्या बाहीचे आकार जे आपण सगळ्या बाह्यांना सेम आकार दिलेला आहे या पद्धतीने आकार द्यायचा. बघा आणि आपला दंडघेर हा बघा मी हा साडेचार आणि मार्जिनसाठी दीड इंच आणि असे जोडून घ्यायचं. एक वा हे दीड इंच आपलं मार्जिनचं आहे. एकवीस इंचाची बाही आहे आपली ही. ही एकवीसचा पूर्ण पेपर आहे. आपली समजा एक इंच मार्जिनची तर आपली ही वीस इंचाची तयार होईल. अशा प्रकारे आपण लांब बाही कटिंग करू शकतो. याला हे ओपन करून कटिंग करून घ्यायचं. बघू शकता किती छान आलेली आहे. अशा प्रकारे आपण बाहीची कटिंग करायची. हे बघा हे एकवीस इंच आहे पूर्ण. हे बघा आपण पेपर हा चार पदरी घेतलेला आहे. आपली ही टुलिक्स बाही आहे. हे बघा हिची ही उंची चार या पाच इंचच घेता. आता आपण ही पाच इंच घेतलेली आहे, म्हणजे तयार आपल्याला ही चार मिळणार. तर मी ही चार इंचाची तयार होणार. हे बघा मी हे जोडून घेते, तर याला कपडा जास्त लागतो. हे बघा इथे अडीच इंच ही कॅप हाईट मी अडीच इंचावर घेणार आणि आतमध्ये दीड इंच.
ही बघा, ही साडेनऊ साडेनऊ आपली हे घडी आहे बाहीची आणि इथून अडीच आणि आतमध्ये दीड इंच. हे बघा, आणि आपण जे आपले बाहीचे आकार देतो त्याप्रमाणे हे आकार देऊन घ्यायचे. हे बघा, आजचा आकार मी दिलेला नाही आहे, तो आपण नंतर देऊ बाही जोडताना. आणि दंडघेर साडेसहा आणि तिच्यामध्ये दीड इंच, दीड या दोन इंच आपण मार्जिन घेऊ शकतो आपल्या आवडीनुसार. हे बघा, या साईडने मी दीड इंचावर निशाण लावणार आणि पुन्हा हे बघा दीड इंच निशाण लावलेलं आहे मी, हे दीड आणि या आडव्या साईडने दोन इंच, उभ्या उभ्या साईडने ए दीड इंच आणि आडव्या साईडने दोन इंच. हे बघा, मी अशी हिला कट करून घेते आधी. हे बघा, हिला ओपन करून हे बघा, ह्या आपल्या दोन बाही आहे, त्यातले आपण एक कटिंग करणार. हे बघा, या साईडने दीड घेतलेला आहे, इथे दीड आणि इथून दोन. हिला ओपन करून पुन्हा आपण हे माप मोजून घेऊ. हे दोन इंच आणि या साईडने बघा दोन इंच, इथे आपण दोन इंच घेतलेले आहे. आणि आता आपण आकार देऊन घेऊ. हे बघा, आपल्या ह्या वरच्या साईडने दोन आणि या साईडने पूर्ण त्या दोन इंचावर अशी स गोल आकाराने रेष घ्यायची. हे बघा, एक साईडची आपण कटिंग करणार.
बघा, हे टुलिक्स बाही आहे आणि याचा एका साईडचा भाग हा यूज नाही होत, एकच भाग घेतला जातो, म्हणून याला कपडा जास्त लागतो. हे बघा, पुन्हा आपण हे सेम असं उतरून घेऊ या साईडने, सेम तसंच ठेवून आपण निशाण लावून हे उतरून घेऊ. पुन्हा आपण तसंच कटिंग करून घेऊ. बघा, सेम आपले दोन प्रकारच्या आपल्या ह्या ह्या बाह्या आहे. ही ट्युलिप्स बाही आहे, हिला अशा प्रकारे जोडून घेता आणि जे साईडला आहे याला पायपिंग करता, हिला बटरफ्लाय पण म्हणता. तुम्ही काय म्हणता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, या साईडने अशी पायपिंग लावली जाते, ह्या साईडने पायपिंग लावली जाते, हे पूर्ण गोल अशी ती ही एक बाही तयार झाली आहे. अशा अजून आपल्याला एक काढायची आहे. अशा प्रकारे दोन बाह्या, तर याला कपडा जास्त लागतो. हे बघा, मी अशी पिन लावून घेतली. अशा प्रकारे आपली ही टुलिप्स बाही आहे, नक्की करून बघा. हे बघा, जे आपले हे इकडचे हे ह्या साईडचं जे आहे आपल्याला याचा उपयोग होतो आणि याचा नाही, तर हा एवढा फेकला जातो. एवढ्यासाठी आपल्याला जास्त कपडा लागतो. याचे आपल्याला दोन दोन भाग, या साईडचे दोन आणि या साईडचे असे दोन भाग काढावे लागतात. पुन्हा बघा, ही आपली एकवीस इंचाची बाही, ही दहा इंचाची, ही आपली सात इंचाची, ही आपली पफ बाही ही नऊ इंचाची आहे. वरच्या साईडने आपण तीन इंच हे पफसाठी घेतलेलं आहे आणि ही चार इंचाची आणि आपली ही मेघा बाही. हे बघा, ओपन केल्यावर अशी दिसते ते. ही क्रॉसमध्येच कटिंग करायची. ही आपली चार इंचाची, ही टुलिक्स बाही, ही आपली पाच इंचाची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण बाह्यांच्या कटिंग केलेल्या आहे. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कोणती बाही आवडलेली आहे. बघा, अशा प्रकारे आपण सात बाह्यांची कटिंग केलेली आहे. कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.